एक गाव असे आहे जिथल्या सगळ्याच शेतकऱ्यांच्या शेतात पाणी वाहते ते सोलार पंपाद्वारे. 7-8 वर्षांखाली 5 सोलार पंप बसवले आणि यशस्वी झाल्याने आज जिल्ह्यातील बेंबळे गावात 425 सोलार पंपावर ऊस, केळी, डाळिंब, पेरू व इतर पिके घेतली जात आहेत. Solapur जिल्ह्यातील सर्वाधिक सोलार पंपावर शेती फुलवणारे गाव अशी बेंबळेची ओळख झाली आहे. माढा तालुक्यातील टेंभुर्णीजवळ अगदी भीमा नदीलगत असलेल्या बेंबळे गावात 2600 हेक्टर बारमाही बागायत आहे. मात्र पुरेशा दाबाने वीज मिळत नव्हती. प्रारंभी कोणाचा विश्वासच बसेना. शेतीसाठी सोलार पंप बसवण्याची कल्पना पुढे आली. सोलार पंप बसवण्यासाठी जयवंत भोसले अग्रेसर होते. अजित जैन यासाठी सहकार्य करण्यास तयार होते. मात्र सोलरवर मोटारी चालतील यावर शेतकऱ्यांचा विश्वास बसेना. जयवंत भोसले हे सहकारी शेतकऱ्यांना सोबत घेत तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांना भेटले. डॉक्टर भोसले यांनीही बेंबळेगावचे सिंचन क्षेत्र व वीज पुरवठ्याची परिस्थिती लक्षात घेऊन 100 सोलार पंप बसवण्यास परवानगी दिली. मात्र शेतकरी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी पुढे येत नव्हते. कशाबशा 5 महिला शेतकरी तयार झाल्या व शेतकरी हिस्सा भरून सोलार पंपावर शेती सुरू झाली. सध्या 7.5 HPचे 11, 5 HPचे 260 व 3 HPचे 155 शेती पंप आहेत. गावातील संपूर्ण शेतकऱ्यांना सोलारवर शेती करायची आहे. पेंडिंग अर्ज मंजूर झाले तर पुढील वर्षात सोलार पंपांची संख्या 600 होईल. विजेची कटकट कमी झाली व दिवसभर शेतीला पाणीही देता येते, असे जयवंत भोसले म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.